नमस्कार मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र राकेश बोडके. मी माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे.
डरकाळी.
तर आज आपण बाभोळी या ठिकाणच्या फाटीवर या ठिकाणी आलेलो आहोत.
त्याचं खाणं बिणं त्याला एक नंबर आहे ते.
तर या ठिकाणी एक गाडा मालक सेम टू सेम बकासूरसारखा दिसणारा जो बैल आहे तो या ठिकाणी घेऊन आलेला आहे.
हा, रग पण आहे त्याला जबरदस्त.
तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये या बैलाची जी आहे ती मुलाखत या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
चांगली डरकाळी.
व्हिडिओचा शेवटपर्यंत नक्की पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा,
खाणं बिणं त्याला एक नंबर आहे ते.
हां,
हा, रग पण आहे त्याला जबरदस्त.
व्हिडिओ लाईक करा व शेअर करा. तर चला सुरुवात करूया.
नाव सांगा एकदा, ओळख करून द्या तुमची पूर्ण.
मी बाभोडी गावचा अनिल ज्ञानोबा शिवतरे.
हां हां, तुम्ही हा बैल कुठून खरेदी केला काय?
हे बैल तसा आमच्या इथं डोंगर आहे, डोंगर भाग, डोंगर भागात धनगराची घरं आहेत.
हां हां हां,
त्यांनी आपली चाराई गाय आणल्या होत्या इकडं आमच्या गावाच्या कडेला, आणि तो लहान होता आणि गाय गेल्या त्यांच्या डोंगरात आणि तो एकटाच मागं राहिला.
बरोबर. हां, हं, हं. डोंगरात गेले. बरोबर.
मागं राहिल्यानंतर ती काय म्हणली, आता आम्ही जाणार पुढं, यांना कुत्री मारते, मग काय करायचं म्हणले, यांना घेऊन टाका.
हं, बरोबर
मी म्हणलं फुकट नको आम्हाला, उद्याच्याला आम्ही चांगला बनवला बिनवला आणि नंतर तुमच्या तोंडाला पाणी सुटतं तर काय करणार.
बरोबर. हां, बरोबर आहे.
मग गब्बाळा मग त्यांना म्हणलं तुम्हाला फुलना फुलाची पाकळी म्हणून तरी तुम्हाला देतो.
त्याची खरेदी कितीला काय झाली काय ती सांग. बरोबर.
मग त्यांना 200 रुपये दिले मी.
हां हां
200 रुपये दिले आणि त्याला घेतला.
हां, बस.
त्याला घेतला ती आता एक जर म्हणला त्याच्या एकाला जोडीला बैल नव्हता, तो म्हणला आपला याला मला देवायचं एक दिवस, मग कसं काय पळतोय हा फेऱ्यासाठी, म्हणलं कसं काय पळतोय.
बरोबर. म्हणजे आपलं हां, फेऱ्यासाठी आपला आणला. बरोबर.
चुपला चुपला ते इतका भारी पळाला की सगळीजणच त्याला मागायला लागले आता फेऱ्यासाठी, कारण जोडीत पळतोय
हां ना. हं, हं.
आणि इकडं तिकडं नाही काय नाही, त्यामुळे चांगली चांगली बैलवाडी आली ना तरी मला फोन करतात.
हां हां.
आणि त्याचं ते अखंड गावभर तालुक्यात त्याचं ते नाव केलं.
त्याचं नाव एकदा काय, ते नाव सांगायचं एकदा.
त्याचं नाव सुपर होतं, सुपर म्हणून आम्ही सगळीजणं त्याला म्हणजे हाक मारायचो.
हां, हाक मारायचं. बरोबर.
पण इथं आल्यानंतर सगळी ते लोकांनी त्याचं नाव बकासूरच टाकलं, बकासूरच नाव टाकलं त्याचं.
मका मैदानामध्ये आल्यावर बकासूर होतं ना. हा का? बैलाचा खुराक वगैरे काय देता तुम्ही त्याला?
त्याला एक बलिरामचं पोतं आहे, बलिराम आणि एक कणिक बिनिक त्याला चालू आहे.
हं, हं. चालू आहे का? आणि त्याला सराव वगैरे काय देता तुम्ही?
मका बिका सराव आठवड्यातून दिसाड त्याला आहे ना, म्हणजे 2 दिवसांनी त्याला पोहणे.
पोहणी वगैरे.
हां,
बरं, मी काय म्हणतोय, त्याला तुम्ही आता शिकवताना कसं काय शिकवलं म्हणजे?
शिकवताना त्याला पहिला आपला वयस्कर बैल होता त्याच्याबरोबर टाकला, म्हणजे का कुठेही पळाली तरी गाडी आपली ह्याच्यात राहील.
हां. हं, हं. बरोबर, सरळ आणून तो. हां
हां, आणि मग वयस्कर बैलाबरोबर तो पळला मस्त. मग गाववाल्यांनी आमच्या मित्रांनी तो आपल्या खोंडाबरोबर टाकला. त्याची 4-5 जणांनी असं वेळा त्याला खोंडाबरोबर टाकलं, कुठल्याही बैलाबरोबर टाकला, खोंडाबरोबर टाकला तरी ती एक नंबरच पळतोय.
हां. बैल सुट्टीला वगैरे कसा काय?
तिकडून सुट्टी झाली एक नंबरच उडीवच. आणि त्याचं लक्ष म्हणजे आहे ना, एकदा गाडी एका नवीन बैलाने साईडला नेली, साईडला गेली आणि ते जॉकीने उडी टाकून दिली, तरी त्याने तीच गाडी परत त्याच ह्याच्यामध्ये फाटीमध्ये येऊन मोकळी बैलगाडी पळाली.
बरोबर. हं. म्हणजे त्याला स्पीड वगैरे कसं काय देतो म्हणजे?
स्पीड एक नंबरच आहे, लवकर नाही टाळ्या होत्या. आपला त्यातलं एवढं जास्त म्हणजे शरीरातलं मला काही जास्त कळत नाही, अनुभव नाही, पण लोक येत ना त्याला लय नाव असतं.
अनुभव जास्त नाही. हां हां.
तुम्ही या क्षेत्रामध्ये कधीपासून काम करता ह्या नादामध्ये?
शिवनाद मला बऱ्याच वर्षापासून आहे.
हां, पण हां, आर्थिक आपलं माणूस बळगतो, बरोबर
फक्त आपल्यापाशी वस्तू असली तरी माणूस बळ लागतं या क्षेत्रात. बैल वासरू असलं तरी ते मागं 10-20 पोरं पाहिजेत तेव्हा ते नाद, नाहीतर आपण बैलांची सोडायचं आणि पुढं धराय कोण नाही, मग ते बरोबर नाही.
बरोबर आहे. नाही, हां, बरोबर. हां हां,
मग त्यामुळं आपण हे करत नाही. पण आता ह्याच्यामुळं 50-50 पोरं माझ्या मागं येतात.
माझ्या, हां, बरोबर बरोबर. तुमचं गाव कुठलं म्हणजे? बाबोडी का?
बाबोडी बोरच्या कडेला एक दीड किलोमीटर अंतर.
बाबोडी गावचं आहे. बैल सुट्टीला म्हणजे शाळा कसा उभा कसा राहतो, शांत असतो का?
जाताना तो एवढं न्याराल की लोकांना वाटणार पण नाही.
पळ.
जाताना लोक म्हणतात काय वासरू पळणार आहे, आणि ज्या टायमिला तिकडून आपण फिरवलं की त्याचं स्पीड एक नंबरच.
हां हां हां.
जाताना तो शांत जातो.
आणि तिथं धरताना का सुट उभा कसा राहतो, म्हणजे शांत उभा राहतो, शांत उभा राहतो.
निहार निहार उभा राहतो, सोडला त्याला, सोडला की तो डायरेक्ट जी उडी टाकतोय ना, तो
हां, की मग. हां हां
डायरेक्ट जी जी उडी त्याची टाकतो ती जबरदस्तच उसळीवच काम.
हां हां ना. आणि स्पीड म्हणजे कसं खालूनच स्पीड आहे का तोंडात आल्यावर स्पीड आहे?
नाही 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 नाही, शेवटपासून स्पीड आहे ना तो निम्मेपर्यंत मध्ये घेणार आणि परत तो स्पीड वाढवतो निम्म्यातून परत, निम्म्यातून परत त्याचा स्पीड वाढतं ते जाग्यापर्यंत येईपर्यंत हे नाही.
हां हां ना. एकदम गावरान स्वरूपाचा बैल आहे मित्रांनो. या दादांना शर्यतीचा नाद जास्त नव्हता, परंतु आर्थिक बाजू कमजोर असल्यामुळे यांनी या ठिकाणी गावरान बैलापासून सुरुवात केलेली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता बैलाची क्वालिटी देखील पाहू शकता. या ठिकाणी एकदम साधा गावरान बैल आहे. दादा, माझा पायऱ्या वगैरेसाठी तुम्हाला काय फोन वगैरे करतात का नाही लोक?
आज कायम फोन असते त्याची, पण आपण पैशासाठी किंवा पायऱ्यासाठी सारखं सारखंच वासराचं हे नको म्हणून 4-8 दिवसांनी देतो मी.
हां हां, बरोबर.
कुणी म्हणजे मागितलं असं तर
आता ही पळतो कुठल्या खांदी नक्की, म्हणजे उजव्या साईडने?
दुई खाली पळतो हा,
दोन्ही खांदी पळतो, पण स्पीड तरी कोणत्या बाजून जास्त आहे त्याला?
जास्त करून त्याला आहे ना उचनी स्पीड जास्त आहे.
उजव्या बाजून जास्त स्पीड आहे.
हां,
आणि पब्लिकला वगैरे कसं काय, अजून काय झोपलं नाही?
पब्लिकला भेटच नाही तो, कडने किती पब्लिक असू दे काय असू द्या, तो फक्त पाठी धरली एक नंबर.
नाही भेट ना? हां, की डायरेक्ट नॉनस्टॉपवरती.
हा
चालेल, ठीक आहे दादा, तुम्हाला तुमच्या पुढच्या प्रवासासाठी शुभेच्छा. असंच चांगलं यश करू द्या.
चालतंय.
तुमचं बैल नक्कीच नाव करेन भविष्यात.